मंडळी, नवमीला कुलदेवीला हा नैवेद्य आपण आवर्जून दाखवावा. याशिवाय आपली केलेली सेवा अपूर्ण मानली जाते. तर कुलदेवीचा मानसन्मान करताना सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे विड्याचं पान किंवा विड्याचा पानाचा तांबूल. तर या तांबूलाशिवाय देवीचा मानसन्मान अपूर्ण मानला जातो. आणि महानवमीच्या दिवशी जेव्हा तुम्ही पुरणाचा महानैवेद्य दाखवणार असाल, त्यामध्ये पुरणाचे दिवे बनवून देवीची आरती आपण करत असतो. त्यानंतर कुलदेवीला आवर्जून पानाचा विडा म्हणजेच तांबूल आपण अर्पण करावं, कारण हे जर आपण अर्पण केले नाही तर कुलदेवीची सेवा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण देवीला ओटी भरत असतो. त्यामध्ये वेणी, साज शृंगाराचं संपूर्ण साहित्य जसं की साडी, हिरव्या बांगड्या, मंगळसूत्र, जोडवी, वेणी किंवा फुलांचा गजरा अशी संपूर्ण ओटी आपण कुलदेवीला अर्पण करावी आणि तांबूलही न विसरता अर्पण करावं. यामुळे 9 दिवस केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतं. श्री स्वामी समर्थ.